नमस्कार मंडळी, मी जया, आपलं गाव या यूट्यूब चॅनलवर आपण बनवणार आहे स्पेशल भाजी म्हणजेच रानभाजी. त्या शोधासाठी मी आली आहे जंगलात. आणि हे बघा मस्त असा पहाडी एरिया आहे. हे बघा किती मस्त असा एरिया आहे. आणि त्या याच्यात सापडली आहे मला रानभाजी. ही बघा मला सापडली आहे खापरकुटीची भाजी. हे बघा किती मस्त अशी आहे. ही जमिनीवर पसरल्या जाते. याचा फार आयुर्वेदशास्त्रात उपयोग होतो. हिला अशी तोडून घ्यायची. हे बघा आपण ही तोडून घेऊया. तर चला आपण ही पूर्ण भाजी तोडून घेऊया, पुढील कृतीकडे वळूया. हे बघा परत मला भाजी सापडली आहे, मी तोडत आहे. ही भाजी फार अप्रतिम लागते व याचा औषधासाठी छान उपयोग होतो. याच्या जे जे जड राहते, ज्या स्त्रीला किंवा महिलाला श्वेतपदर म्हणजेच पांढरं पाणी ज्या स्त्रीला जाते त्याचं हे बघा अशी मूळ काढायची. ही बघा, आणि या जडला गडी साखरसोबत खायची आहे. याला स्वच्छ धुवून घ्यायचं व छान असं खलबत्त्यात कांडून घ्यायचं आणि यात गडी साखर टाकून याचा रस गाळून प्यायचा. जर चार टका घेतला तर पूर्णतः श्वेतपदर बंद होऊन जातो. कितीही पाणी जर पांढरं वाहत असेल ते पूर्णतः बंद होते. हा अजमावलेला उपाय आहे. तर बघा याच्या मुळ्या पण कामी येते आणि ही भाजी पण छान कामी येते. तर चला पुढील कृतीकडे वळूया. तर चला मंडळी, ही बघा काल आपण शेतातून मस्त अशी भाजी आणली आहे खापरकुटीची. तर ही बघा मी हिला स्वच्छ धुवून घेतली आहे, तोडून घेतली आहे आणि आपण आता बनवूया भाजी मस्तपैकी. तर ही बघा स्वच्छ तीन ते चार पाण्याने धुवून घ्यायची, कारण काल पाऊस पण आला तर खूप माती होती या भाजीला, म्हणून मी पहिलेच भाजी धुवून ठेवली आहे. तर चला पुढील कृतीकडे वळूया. तर चला आपण गॅस पेटवून घेऊया. आपण घेतली कढई, त्यात टाकत आहे मी एक गडवा पाणी, कारण हे पाणी छान उकळून घ्यायचं आहे. त्यात आपल्याला भाजी टाकायची आहे. या पाण्याला छान उकळ येऊ देऊया. चला पाणी उकळेपर्यंत आपण भाजीची तयारी करूया. तर ही बघा आपण या भाजीला घेतली आहे. याला कापायची नाही, याला अशी हातानेच तोडून घ्यायची आहे आणि चव फार छान लागते हाताने तुटलेल्या भाजीची. यात मी थोड्या काड्या पण घेतल्या आहे, कारण त्या औषधीसाठी फार छान आहे. तोडून घ्यायची. याला पुनर्वसू पण म्हणतात. तुमच्याकडे या भाजीला काय म्हणतात ते तुम्ही मला कॉमेंटद्वारे सांगा.
या भाजीचा उपयोग श्वेतपदरसाठी तर होतोच होतो, पण अजूनही बऱ्याच रोगांवर हा चालतो, पित्तासाठी पण चालतो. या प्रकारे आपण सर्व भाजी तोडून घेऊया. बघा, पाणी उकळेपर्यंत आपण भाजी सर्व तोडून झाली आहे आपली. तर चला पुढील कृतीकडे वळूया. हे बघा, आपलं पाणी छान उकळायला लागलंय. मी घेतलं आहे थोडं मीठ, आपल्याला या गरम पाण्यातच टाकायचं आहे आणि ह्याच पाण्यात ही भाजी टाकायची. हे बघा, पूर्ण भाजी टाकून झाली आहे. याला एकदा चमचने फिरवून घ्यायचं. आता आपण गॅस बंद करून देऊया आणि ही भाजी आपण झाकून ठेवूया पाच मिनटं. तोपर्यंत आपण कांदा मिरची चिरून घेऊया. हे बघा, ही पाच मिनटं होईपर्यंत आपण पुढील तयारीला लागूया. तर चला आपण आपली भाजी वाफेपर्यंत मिरची तोडून घेऊया. हातानंच मी असं तोडणार आहे. हे बघा, पटापट अशी तुटली जात आहे. मी घेतले पाच मिरच्या, पाच ते सहा मिरच्या घेतल्या. पाच मीडियम आकाराचे कांदे घेतले, दहा ते बारा लसूण पाकळ्या घेतल्या. बिलकुल साफ सोपी अशी पद्धत आहे याची आणि याला जास्त माल मटेरियल लागत नाही, मसाला पण नको. हे बघा, आपलं तोडून झालं. आपण मिरची कांदा कापून घेऊया. माझ्या नवनवीन र रानभाज्या बघण्यासाठी, पावसाळ्यातील रानभाज्या बघण्यासाठी माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला आपण सर्व कांदे कापून घेऊया.
ही पोट पण साफ करते भाजी. पोटात जर काही गडबड असेल तर ही भाजी नक्कीच खा. याचं आयुर्वेदात खूप महत्त्व आहे. पण आता लोक तणनाशक मारून सर्व ज्या रानभाज्या होत्या त्या शेतातील भाज्या पूर्ण कमी झाल्या आहेत, भाज्या निघत नाही आता. तर या प्रकारे आपण सर्व कांदे कापून घेऊया. आपले कांदे सर्व कापून झाले. आता आपल्याला लसूण हा थोडा असा जाडसर ठेचून घ्यायचा आहे खलबत्त्यात. हे बघा, हे बघा एकदम जाडसर असा मी ठेचून घेतलाय. आपले पाच मिनटं झाले आहेत, भाजी आपण झाकून ठेवली होती. तर चला हिला गाळून घेऊया आपण. मी घेतली आहे परात, त्यावर ठेवली टोपली. ही बघा, हिला थोडी पसरून देऊया म्हणजे लगेच गार होईल. आणि हिला आपल्याला आता घट्ट अशी दाबून पिळून घ्यायची आहे. हे बघा पाणी निघून जाणार आहे यातलं. तर चला तर चला आपण गॅस पेटवून घेऊया. मी बनवणार आहे हांडीत भाजी. मस्त मातीचं मडकं घेतलं आहे, त्यात भाजी बनवायची आपल्याला. याला गरम होऊ देऊया. यात टाकायचे आपल्याला तेल. हे बघा थोडे घातले आपण तेल, त्याला छान गरम होऊ देऊया. यात टाकलाय आपण लसूण, तेल गरम झाले. यात टाकूया आपण आता कांदा. त्याला छान लाल होईस्तोवर परतून घ्यायचा आहे. व आपण कापलेली मिरची, सुकी मिरची बियासहित टाकायची, खूप छान चव लागते. छान लाल होईस्तोवर परतून घेऊया. हे बघा आपला कांदा छान होत आलाय. त्यात घालूया आपण किंचित अशी हळद. व याला एकदा परतून घेऊया. हे बघा आपला कांदा झालाय मस्त. तर चला यात टाकूया आपण भाजी आपली. हे बघा अशी हाताने खुल्ली करून सोडायची. रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्याकरता ही भाजी अवश्य तुम्ही एक ते दोन वेळा खाऊन बघा. खेडेगावात तर मिळतेच, शहरात थोडं विकत घ्यावं लागतं, खेड्यात तर फ्रीमध्ये भाजी मिळते.
झटपट अशी बनणारी भाजी आहे ही. आणि आपण पहिले भाजीत मीठ टाकलं होतं उकडताना, तेव्हा आता बिलकुल थोडे मीठ टाका. ही बघा आपली भाजी तयार झाली आहे. तिला दोन मिनिटं झाकून ठेवूया याच ताटाने. तर चला आपली भाजी झाली आहे, बघूया. हे बघा छान अशी शिजली आहे. आपण गॅस बंद करून देऊया व आपण सर्व करूया. माझे नवनवीन व्हिडिओ बघण्याकरिता माझ्या व्हिडिओला लाईक करा, आपलं गाव या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबायला मात्र विसरू नका. धन्यवाद, बाय बाय. मस्त अशी भाजी तयार झाली आहे पुनर्वसू. तुम्ही काय म्हणता तुमच्या इकडे ते मला सांगा. तर ही बघा गरमागरम भाजी तयार आहे. तुमच्याकडे काय म्हणतात हे अवश्य मला कळवा. पुनर्वसू आणि खापरखुटी.